जगप्रसिद्ध वेरूळ लेणी येथे शनिवारी दरड कोसळली. या घटनेत दोन पर्यटक जखमी झाले आहेत. खुलताबाद तालुक्यातील जगप्रसिद्ध वेरूळ लेणी परिसरात शनिवारी दरड कोसळण्याची घटना घडली. ही दरड कैलास लेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लेणी क्रमांक सोळा येथे कोसळली. सुट्टीचा दिवस असल्याने लेणी पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र सुदैवानं दरड कोसळली तेव्हा त्या ठिकाणी एकही पर्यटक नव्हता, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मात्र डोंगरातून कोसळलेले दगड दूरवर उडाल्याने दोन पर्यटक या घटनेत जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी Aurangabad च्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं आहे. या घटनेमुळे जागतिक वारसा असलेल्या वेरूळ लेणीचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
Twenty-nine seconds.